मी भाजपचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मला जे सांगितले ते मी करतो. मला मंत्रिपद मिळावं ही कार्यकर्त्यांची इच्छा होती, मात्र मी नाराज असायचा प्रश्न नसल्याचे मत भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले. पार्टीनं जे दिलं ते मला मान्य आहे. आता मी धनगर समाजासाठी पूर्णपणे काम करणार आहे. धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळावे अशा कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, पण मी देवाभाऊंच्या सोबत आहे. कार्यकर्त्यांनी याचं भान राखावं असेही पडळकर म्हणाले.
अरे असं काही नाही, मी माननीय देवाभाऊंची भेट पण घेतली, त्यांची माझी चर्चा झाली, देवाभाऊंचं माझं वेगळं नातं आहे, त्यामुळं तुम्ही मी नाराज आहे असं काही करू नका, काही चिंता करू नका. मी पहिल्यापेक्षा जोमानं भारतीय जनता पार्टीचं काम करेल आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळात पोचवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेईन आणि हिंदुत्व आणि हिंदू धर्मासाठी पूर्ण वेळ मी काम करायचं ठरवलं आहे. गावगाड्यातल्या पालात राहणाऱ्या लोकांच्यासाठी मी सरकारकडं पाठीमागं लागून मायनर ओबीसी भटके विमुक्तांच्यासाठी एक वेगळं बजेट सरकारनं करावं यासाठी मी आता प्रयत्न सरकार दरबारी करणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून मला अपेक्षा आहे की निश्चितपणे यामध्ये काहीतरी मार्ग निघेल. भटक्या विमुक्तांमध्ये अनेक अनेक जमाती असे आहेत की ज्यांना अजून स्वतःचं घर नाही. तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी बरोबर आहे. ते पालामध्ये राहतात, या गावातून दुसऱ्या गावामध्ये जातात, त्यांच्याकडं ना रेशन कार्ड आहे, ना त्यांच्याकडं आधार कार्ड आहे, ना त्यांच्याकडं मतदान कार्ड आहे. आणि म्हणून सरकारकडं मी गेले वर्षभर सातत्यानं या विषयावरती आवाज उठवतोय की भटके विमुक्तांमधल्या ज्या पालात लोक राहत आहेत त्यांच्यासाठी ठोस भूमिका सरकारनं घेतली पाहिजे, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांना कायमस्वरूपी एक रहिवासाचं ठिकाण त्यांचं निश्चित झालं पाहिजे. आणि मी निश्चितपणे सरकारकडे या गोष्टीवरती पाठपुरावा करून त्यातून शंभर टक्के मार्ग काढेन असा मला विश्वास आहे. देवाभाऊ पुन्हा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि विदर्भाचा अनुशेष भरण्यासाठी चौदा ते एकोणीस आणि नंतर बावीस ते चोवीस मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रामध्ये नेतृत्व आहे. आता जो काही अनुशेष राहिलेला आहे तो निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये पूर्णपणे भरून निघेल आणि विदर्भातील गावगाड्यातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण होतील.